घोषणा देऊन फक्त घोषणा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब.
न्यायालयीन बदली कर्मचारी कायम सेवेत, न्यायालयीन बदली कर्मचारी कायम सेवेत. कोण म्हणतं होत नाही.
आज आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालय सांगली येथील न्यायालयीन बदली कर्मचारी असलेले एक्क्याऐंशी बदली कर्मचाऱ्यांना घेऊन आज आम्ही इथं माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. हे आंदोलन छेडण्याच्या पाठीमागचं कारण का, तर वीस ते पंचवीस वर्ष झाले हे न्यायालयीन बदली कर्मचारी त्या रुग्णालयात रुग्णांची सेवा देत आहेत. पण अनेक न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा शासनाने अनेक सरकार इथं आलेले आहेत, अनेक सरकार गेले, पण ह्या शासनाने प्रत्येक शासनाने नुसतीच वाढले आश्वासनं देऊन चाल दखल केलेली आहे व या कर्मचाऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. म्हणून आज पोटतिडकीने हे आंदोलन इथं छेडण्याची वेळ या कर्मचाऱ्यांच्या वरती आलेली आहे. आमचे कर्मचारी न्यायालयीन बदली कर्मचारी देशोधडीला लागलेले आहेत, पण सरकारने यांची गांभीर्याने दखल घेतलेली नाही. आजच्या या आंदोलनाला आपल्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर महेशरावजी कांबळे सर हेही इथं आवर्जून उपस्थित राहून या कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित राहिलेले आहेत. मी आमच्या कर्मचारी महासंघाच्या वतीनं त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे शरदरावजी सातपुते हेही त्यांच्याबरोबर इथं उपस्थित राहिलेले आहेत. मला खरोखरच त्या दोघांनाही धन्यवाद देतो. सर, तुम्ही आत्मीयतेने व तळमळीने या कर्मचाऱ्यांचा प्रश्न नेहमीच मांडत असतात, पण त्याचीही दखल घेऊन आज आपल्या या कर्मचाऱ्यांच्यात तुम्ही सहभागी झालेला आहात. निश्चितपणे शासन याची गांभीर्याने दखल घेईल एवढीच अपेक्षा मी बाळगतो. धन्यवाद.